नमस्कार, Shree Vishwavijay Ayurvedic चिकित्सालय. आपले एक रुग्ण येथे फॉलोअपसाठी आलेले आहेत. अ, नमस्कार मॅम. अ, तर आपल्याला काय त्रास होता?
आपल्याला सोया सोरायसिसचा त्रास होत आहे.
ओके, कुठे होता?
डोक्यात इथं खाली होत आहे.
डोक्यात खाली. बर बर बर. अ, कोंडा वगैरे पण पडायचा?
होय.
बर, मग आता किती दिवसाची ट्रीटमेंट घेतली आपण? एक पंधरा दिवसाची घेतली. बरोबर?
हो, पंधरा दिवस.
तर आता तरी खाजमध्ये किती फरक आहे?
खूप फरक आहे.
अ, तरी किती टक्के म्हणता येईल तरी अंदाजे?
अंदाजे तरी आता फिफ्टी सेव सेवन्टीपर्यंत.
सेवन्टी पर्सेंटपर्यंत आहे. बरं, आणि कोंडा वगैरे आता किती पडतोय काय?
हां. आता कमी, खूप कमी पडते.
पडत नाही. ओके, ठीक आहे. अ, उष्णता वगैरे कमी झाल्यासारखं वाटतं?
होय होय.
ओके, बरं. औषधाने आपल्या काही इतर काही त्रास असा नाही आहे?
नाही नाही.
हां, ठीक आहे. आपण काही ते तेल लावायला दिलेलं आणि पोटातील औषधं.
हो.
ओके, चालतंय.
हो.
म्हणजे तुम्हाला एक फरक चांगला जाणवला आहे ना?
होय होय.
ओके, चालेल, धन्यवाद.